नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत मुंबईच्या आझाद मैदानामध्ये. आपण पाहतोय की अनेक दिवसापासून सोशल मीडियावर अ, ट्रेंडिंगमध्ये असलेले चंदू चव्हाण सर, जे की अ, भारतीय ज- जवानांपैकी एक आहेत आणि आ- त्यांचं आझाद मैदानामध्ये अ, आंदोलन चालू आहे चालू आहे. अनेक दिवसापासून त्यांनी अ, मंत्रालयाच्या बाहेरसुद्धा आंदोलन केलेलं आहे. अनेक अ, शासकीय गृह त्यांच्या बाहेरसुद्धा आंदोलन केलेलं आहे, तरीसुद्धा अजूनपर्यंत त्यांच्या मागण्या पूर्ण झालेल्या आहेत. त्यांच्याचकडनं आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल सर, एवढं सगळं करूनसुद्धा आज अ, सरकार हातबल झाल्यासारखं वागतंय आणि कोणत्याच प्रकारच्या मागण्या पूर्ण केलेल्या जात नाही, टो- टो- पूर्णपणे इग्नोर केलं जात आहे, काय वाटतंय?
हे माझ्या देशाचा प्रधानमंत्री राहिलेलं नाही आहे, माझं सरकार नाही, हे पाकिस्तान सरकार चालवतं आहे. आपल्या देशात जे बसलेले सरकारमध्ये ते पाकिस्तान झालेलं आहे. कारण की आता मी थकलेलो आहे न्याय मागून मागून. हा माणूस जो भाऊ आपल्या देशाची सेवा करतो बारा वर्ष, माझ्या वयाने बापा समान आहे, त्यांनी फक्त त्या मखाच्या वर सैनिक आहेत जे देशामध्ये देशद्रोहीसारखं जीवन जगताय आणि त्यांचा कलंक काढण्यासाठी मी आवाज उचलतो, रक्षामंत्रीला भेटतो, तो धोतर उचलून पडतोय, म्हणून न्यायासाठी भीक मागतोय. हाफिज सईदला लावलोय, यांचा खून अजूनसुद्धा खुलत नाही आहे. मला मजा येते का याला टाकायला? जे दुश्मन आहेत, गद्दार नेता झालेले आहेत, एकही बोलायला तयार नाही, एकही सामाजिक संघटन तयार होत नाही आवाज उचलायला. म्हणून मी आता विचार करतोय की मी करावं तर काय करावं. मला बरेच लोक सांगतात संघटन ओपन कर, कोणी सांगतं हे कर, कोणी सांगतं ते कर. आज तिरंगा आहे माझ्यासमोर. आम्ही कोणता पक्षाचा झेंडा नाही लावला होता, तिरंगाचा झेंडा लावला होता. दुःख होतं, वेदना होतात मनात. माझा दोन वर्षाचा मुलगा मला विचारेल मोठं झाल्यावर, पाकिस्तानात का गेले होते पप्पा? माझ्याजवळ ते उत्तर नाही. ते उत्तर शोधण्यासाठी मी भारताच्या प्रत्येक नागरिकाला आव्हान करतोय, आमचा साथ द्या, पण कोणी येत नाही मॅडम. हे बघा, भिकारीसारखं जगतोय, भिकारीसारखं मरतोय, बारा लाख कर्ज आहे, देशात नोकरीचा अधिकार नाही, प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब करायचा अधिकार नाही. मग करावं तर काय करावं? आम्हाला नक्षलवादी बनवून द्या, ठरवून द्या आम्हाला देशद्रोही. काय न्याय मागणं अपराध आहे देशामध्ये?